नमस्कार, Suvarna's Kitchen मध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण एकदम छान अशी मस्त टेस्टी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे आम्रखंड. सध्या आता उन्हाळ्याच्या सीझनमध्ये मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे आंबे आलेले आहे. याआधी पण आंब्यापासून आपण बऱ्याच रेसिपी बनवल्या आहे आणि आज आपण एकदम घरगुती पद्धतीने एकदम झटपट आणि सोप्या रीतीने आम्रखंड कसं तयार करायचं ते बघणार आहोत. तर चला अधिक वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करू.
सर्वात आधी इथे मी गाईच्या दुधापासून तयार केलेलं 1 लिटर दही घेतले. आम्रखंडासाठी आपल्याला दही लागणार आहे. आता आपल्याला एका चाळणीवरती व्हाईट रंगाचा रुमाल किंवा एखादा कॉटनचा कपडा ठेवायचा आहे. त्यावरती सर्व दही ओतायचं आणि दह्याचा आपल्याला घट्टसर चक्का बनवायचा आहे. तर अशा प्रकारे दह्यातलं जे काही पाणी आहे ना ते सर्व पाणी काढून टाकायचं, म्हणजे असं टांगून ठेवायचं कुठेतरी. त्यानंतर आंबा लागेल तर इथे मी 2 आंबे कट करून त्याच्या फोडी काढून घेतलेल्या आहे, अर्धी वाटी. आता या आंब्याच्या फोडी मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायची आहे, पेस्ट करून घ्यायची आंब्याची. हा आंब्याचा पल्प तयार झाल्यानंतर शेगडीवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला हा पल्प चांगला शिजवून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरतीच ही प्रोसेस करायची. त्यानंतर यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे. ज्या वाटीने मी आंबा घेतला तर त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी साखर मिक्सरला बारीक करून घेतली होती, ती पण यामध्ये टाकायची आणि साखर आणि आंब्याचा पल्प छान मस्त मिक्स करून घ्यायचा. मिश्रण थोडंसं पातळ होतं साखर घातल्यानंतर. आता हे पातळ झालेलं मिश्रण आपल्याला सारखं ढवळत राहायचं आहे. मीडियम किंवा लो फ्लेमवरतीच आपल्याला हे सारखं व्यवस्थित असं हलवत राहायचं आणि मिश्रण थिक होईपर्यंत वाट बघायची. तर आता इथे मिश्रण थोडंफार थिक झालं आहे आणि सर्वात शेवटी 1 चमचा वेलची पूड टाकली मी, म्हणजे यामध्ये साखर पण आहे तर वेलची आणि साखर मिक्स केलेली मी. आता मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि थोडंफार याला आहे ना थंड होऊ द्यायचं. खूप जास्त हे मिश्रण आपल्याला थिक नाही करायचं, नाही तर ते असं कडक होतं नंतर. अशा प्रकारे झाल्यानंतर आता इथे मी दह्याचा चक्का सकाळी लावून ठेवलेला होता, तर 3 किंवा 3.5 तासासाठी मी असाच टांगून ठेवला आणि छान मस्त तो चक्का घट्टसर झालेला आहे, त्यातलं सर्व काही पाणी निघून गेलं. त्यानंतर पुन्हा मी चाळणीमध्ये चक्का टाकला, कारण दह्याच्या गाठी ना आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. दही खूप छान असं मस्त मऊसूत सॉफ्ट झालं पाहिजे म्हणून हे सर्व असं चाळून घ्यायचं. तर हे बघा चाळणीला ना थोडं लटकलं आहे, कारण चक्का खूप जास्त घट्ट झालेला आहे. तर हे सर्व काही मी चाळणीचं आता काढून घेतलं. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला आंब्याचा पल्प टाकायचा आहे, जो आपण थंड करण्यास ठेवला होता. आंब्याचा पल्प आपल्याला एक एक चमचाच घालायचा आहे, एकदम सर्व काही घालायचा नाही. थोडा थोडा घातल्यानंतर आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. तर चक्का आणि आंब्याचा पल्प ना चमच्याच्या साहाय्याने असा मिक्स करून घ्या, किंवा तुमच्याकडे बीटर असेल ना बीटरने केलं तरी चालेल. मिक्सरला शक्यतो लावू नका, कारण ते पुन्हा थोडंसं पातळ होईल. त्यामुळे इथे मी हातानेच मिक्स करते. पुन्हा आता आंब्याचा पल्प त्यामध्ये टाकते.
तर थोडं थोडं करून सर्व काही आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे हे सर्व काही मिश्रण. चक्का आणि आंब्याचा पल्प ना पूर्णपणे मिक्स होईल अशा पद्धतीने आपल्याला हा हाताने चमच्याच्या साहाय्याने चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. 5-7 मिनटं आपल्याला हे चांगलं असं मिक्स करत राहायचं आहे. 5-7 मिनटानंतर तुम्ही बघाल तर आम्रखंड मार्केटपेक्षाही भारी झालेलं आहे आणि खूप मस्त आणि टेस्टी झालं होतं. तर ही आम्रखंडाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि करून बघा, नक्कीच खूप भारी झालेलं आहे. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटचे काप जरी टाकले ना अजून आम्रखंड टेस्टी होईल. मी थोडेफार पिस्त्याचे काप वरतून टाकणार आहे आणि आपलं आम्रखंड इथे तयार झालेलं आहे. फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये तुम्ही हे ठेवू शकता. घरगुती पद्धतीने केलेला आम्रखंड तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक आणि शेअर करा. परत भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.